बारा वाजता आंघोळीला साडेबारा वाजता.
आंघोळीला.
हाय राम खेस. आमच्या सिम्बाला आम्ही गाडी घेतली, त्याचे एक्सप्रेशन्स बघू आपण. हा, आमचं आवरले, आईंचंच आवरलं नाही, आईंचं आवरलं नाही.
बाब्या घेते का?
Guys, welcome back to my new vlog. तर माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, मी आज आली आहे सासरी आणि आमच्या इकडे खूप मोठा असा सेलिब्रेशन आहे. कशाचं तर ते तर तुम्हाला पुढे कळेलच. आमच्या विदूचा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी कार गिफ्ट केली होती आणि त्याचे रि रिॲक्शन काय आहेत कार बघितल्यानंतर तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहेत. बाकी काय कामं करतोय, काय आवरतोय, सगळं ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
ना तुम्ही लांब राहता म्हणून मी जवळ नको.
नाही, रावा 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 रावा, तुला म्हणा राग तू.
ए पिल्ला, चेन काय केलं एक?
Good morning. रात्री आम्ही पोचलो दीड वाजता घरी. आता उठलोय आणि ना ह्याला विदूला त्याची कार दाखवायची, त्याला बड्डेला कार घेतली ना, ती कार दाखवायची. तुम्हाला मी एक्सप्रेशन दाखवते त्याचे काय येतात ते. हीच ट्रिपची तयारी बघा. रिंग लाईट घेऊन आलोय आम्ही, कॅमेरा, माझी बॅग ही मोठी, अजून एक बॅग माझी समोर आहे, ती वाली एक बॅग आहे माझी. दोन बॅग घरात आहेत. सगळ्या चार बॅग झाल्यात आमच्या. आधीची एक बॅग, आधीच्या आणि माझ्या शूजची एक बॅग, माझ्या हाताला लागतात त्या सामना सा सामानाची बॅग ही पिंकवाली क्यूट अशी, आणि अजून एक बॅग आहे जी इथे पाहिजे आम्हाला आत्ता दोन दिवस सोलापूरमध्ये. आमच्या सिम्बाला आम्ही गाडी घेतली, त्याचे एक्सप्रेशन्स बघू आपण. हा हा
बाब्या घेते का? हा हा हा, कुणाची गाडी?
सोना,
ए, इथं बघ, इथं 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 विदो, इथं बघ, इथं इथं.
ए उंदीर खाली खाली,
कुणाची आहे? कुणाची आहे?
रेड रेड, हा तुझीच आहे, तुझीच आहे.
अगं बाई ग.
आहा बघतोय आईकडे. वाव, पेप हा घाबरतय का
त्यांना हॉर्न दाबला ना, ते वाजलं.
सोनूल? ये
करा डान्स, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा.
हा दाब दाब.
हे इथं आहे पिपी पिते इथं.
कुणाची गाडी? कुणाची गाडी आहे?
कुणाची गाडी आहे सोना?
बघ स्टेअरिंग बघ, स्टेअरिंग बघ की,
विदमयची. हा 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 चालवा चालवा.
स्टेअरिंग बघ की,
ये
माग माग चालली ना. स्टेअरिंग वर हात बघ कसा आहे व्यवस्थित. मोठे माणसं पकडतात तसा हात आहे. इकडे बघ की, अंगठ्यानी एक बोट.
केली बंद.
मला फोन करायला काय माहिती.
हा बरोबर आहे. म्हणलं नाही का तुला फोन करावं लागतंय. काढून ठेवतो रे आपल्यासाठी.
काय तुला सापडायला पाहिजे.
ओ
इथे खुर्चीवर उभार, वरती फेविक्विक आहे बघ, फेविक्विक दे. इथं खुर्चीवर उभार, इथूनच बघू नका डोळे वाचू वाचून, असं तुला दिसणार नाही.
खुर्चीवर जाते मी बारा वाजता. अयो एक वाजता नाही, साडेबारा वाजता आंघोळीला साडेबारा वाजता.
आंघोळीला
हाय राम कैसा होगा.
त्याने रबरच काढलेलं नाही.
आंघोळ केल्यासारखी दिसतीये का?
हा
आंघोळ केल्यासारखी मला इथे विदू विदूचा दात लागलाय बघ.
भारी की मग
आता जीजू विचारीला आल्यावर कोण कोण चावलं? <laughs> आई आता जीजू आला आणि बघितलं ना माझ्या गालाकड बारीक, तर म्हणतील कोण चावलं? <laughs>
म्हणायचं आधी चावला.
तुझं आधी चाललाय. अरे ऐसा चबाना नाही रे म्हणून नाही का?
हम्म.
पागल है क्या रे आधी, ऐसे कौन करताय? जाईंनी चिवडा बनवला आहे आम्हाला ट्रिपला घेऊन जायला आणि घरी खायला सगळ्या पोरांना.
तिखट झाला नाही ना लेकरं?
नाही नाही तिखट नाही झाला, छान झालाय.
टाकली.
हम्म हम्म.
तू कर, तू कर.
आणि जेवायला आज आहे मटण, तर आता मी आमची जेवणार आहोत जेवणार आहोत.
हा हा, असं ठेवायचं.
सव्वा तीन झाले, तीन झाल्या.
ओय ओय हो बसली.
ए बस. हम्म.
थांबा, अजून एक प्लेट आणते.
कशाला?
तुम्हाला?
उपास आहे.
तुम्ही आता जेवणार नाही, मग काय खाणार?
हम्म. ते प्लेट दे. चालू केलंय मी, खावा नाही तर बसा.
बाई ग बाई, अवघड आहे. आवरले. मी काळे दिसते ना? हा, इथे आल्यावर मी जरा जास्तच काळे दिसते. बट मी पावडर नाही लावली, काहीच नाही लावलं, फक्त क्रीम लावली, मॉइश्चरायझर, लिपस्टिक लावली आणि निघाली आहे.
हो हो हो.
आईंचं आवरलं नाही, आमचं आवरले, आईंचंच आवरलं नाही, आईंचं आवरलं नाही.
लाज आहे का? दा- हे चालू आहे का?
नाही, मी बघ, मी दिसतीये, तुम्ही नाही दिसत.
लाज आहे का जरा? सगळं सासूवर काम टाकून अं, तयार होत्या त्या, नाहीच आवरलं नाही म्हणते त्या.
आईचंच आवरलं नाही, आमचं आवरलंय.
हम्म. किती हुशार आहे त्या, एक नंबर.
चाललो आम्ही, चाललो.
मला काय गाडी आहे?
हो खरंय. आमच्या आईंना, आई का गाडी चालवतात, स्कूटी चालवतात. आणि इथे ना म सोलापूरमध्ये आलो की मी गाडी चालवत नाही, मला गाड्यांम ट्रॅफिकमध्ये भीती वाटते. तर मी आईंच्या मागे बसलेली असते, इतकी लाज वाटते मला मा आईंच्या मागे बसायला आणि भीती वाटते पुढे बसून चालवायला. चलो चलो,
किती वेळ लागला तयार व्हायला मला?
दोन मिनिट, दोन मिनिट.
आणि आईचं आवरलं नाही, आईचं आवरलं नाही.
<laughs>
चावी कुठं आहे घराची?
काय मग आई याच्यावर आहे, ते चपलाचं रॅक आहे ना त्याच्यावर.
माझे ढोळं कुठे गेलं का ढोळं? पिच पिचक्या देऊ नका काका, गडबडीत करताय गोंधळ तसं माहितीये.
हो, दाखवा दाखवा. नाही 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 नाही, आमच्यापाशी किती बी गडबड राहू दे, आम्ही पिसकी देत नाही पण.
देऊच नका.
एकच दिवस तर घालणार आहे.
हे
मोठ्या आहेत काका ह्या.
अजून दोन दोन गाडा पाहिजे तुम्हाला मग.
लहान पोरींचा आहे का बघा ते द्या.
किती झाले? यात आहेत का पिचक्या?
नाही नाही, ते बघितलं मी पण. हे पन्नास रुपये हे
हो.
दीड डझन आहेत.
किती आहे?
तुला नाही सुना, तुला नाही, तुझ्या बहिणीला घेऊ आपण.
ते पन्नास, हे पन्नास, शंभर झाले.
ओके.
हे एका डझन आहेत ते.
कुठले?
काकूला म्हणाव काकू स्माईल,
ते त्यांचे ते हे तीस आहे, हे वीस, ते पन्नास.
काकूला म्हणाव काकू स्माईल
कॅरी बॅग आहे का?
हा आहे.
स्माईल.
जाते कॅरी बॅग. रांगोळीचे छापे कसे आलेत आता.
हो.
आम्ही आलो आहे डीमार्टमध्ये आणि आमची चालली आहे ट्रिपची शॉपिंग. ट्रिपला काय काय खाऊ खायला घ्यायचा, तर आम्ही बरंच काही घेतोय. चकली घेतली आहे, कुकीज घेतलेत, अं, फरसाण घेतलाय, अं, अजून बिस्किट घेतलेत आणि खजूर सुद्धा घेतली. थांबा दाखवते.
आठचं पॅकेट.
आजचं पॅकेट तुम्हाला तिकडे घेऊन जायला. हा दादाला जमणार नाही ना उद्या आणि.
ग्राहकांसाठी सूचना, डीमार्टमध्ये आजच्या काही खास ऑफर्स.
का बरं?
एम आर पी दोनशे वीस रुपये आता डीमार्टमध्ये मिळवा फक्त नव्याण्णव रुपये मध्ये.
Coca Cola,
सनी सनी स्पेशल भाजणी चकली
थम्सअप पण ॲड झाला.
परत ते तो कुठं थम्सअप शोधत बसणार ते लोक, भेटतंय नाही भेटतंय.
पाचशे ग्रॅम एक ग्रॅम एक मोफत मिळवा. त्वरा करा, ही ऑफर स्टॉक असेपर्यंत. धन्यवाद.
रात्री आम्ही खूप फिरलो डीमार्टमध्ये, झुडिओमध्ये. परत विदूला आम्ही एक ड्रेस घेतला बोरनांसाठी. तर लेट झालं होतं खूप आणि रात्री आम्ही दीड दोन वाजता झोपलो आहे. सकाळी परत आठ वाजता उठून आता कामं आवरायची, कामं चाल कामं आवरायचं चालू आहे. तर व्हिडिओ एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.